नऊ हजाराचा बोकड्या देवाला कापितो आणि देवाला काय वाहतो माहिती का? खुर खुर. आणि ही लोक खुर देवाला का वाहतात माहिती का महाराज? ते शिजत नाहीत. एक पोरग पळताना आईला म्हणलं, mummy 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 आपल्या बागेतली फुलं एखाद्याने तोडली तर काय करशील ग? ती म्हणली काय करीन, थोबाड फोडीन मेल्याचं. म्हणतो म्हणला चाल बाहेर, आताच पप्पांनी दोन चार फुलं तोडली. नोकरी फक्त या ह्या मंडळीची खास शिक्षकाची. पस्तीस मिनिटाचा तास, पाच मिनिटं वर्गात जायला राहिले तीस, पाच मिनिटं फळापूस आहे राहिले पंचवीस. काल काय झालं हे सांगायला पाच मिनिटं, उद्या काय घेऊ याच्यात पाच मिनिटं. चला पस्तीस. लेखकाचा परिचय झाला, धडा उद्या पाहू. आज एका बाईच्या पोरीचं नाव उषा, तिचं झालं लग्न, ती गेली नवऱ्याच्या घरी आणि त्यांच्या गावात होता सप्ताह. ए पूर्वी कीर्तनकार मुक्कामाला राहायचे, आता राहती नाही ठेवू नाही. हा ते ए ते कीर्तनकार कीर्तनावरून आलं आणि त्याला झोपायचं, त्यानं लुंगी बिंगी लावली आणि त्याला डोक्याखाली घ्यायला काही नव्हतं. तो त्या बाईला म्हणला, बाई उशाला काही आहे का? ती बाई रडायलाच लागली. याला वाटलं आपला का चुकीचा नंबर लागला का काय. तर म्हणलं बाई उशाला खरंच काही नाही. ती म्हणली महाराज पाच वर्ष उशाच्या लग्नाला झाले, अजून उशाला काय नाही. तो म्हणला तूही उशा पुलावरून फेक, मला डोक्या खालची लागत. पन्नास टक्के बायका नवऱ्याला नावानं हाका मारतात, इतकी गड्यांची किंमत कमी झाली. ए श्याम, तुझ्या खिशात नाही दाम, काय उपयोग आहे त्याला? नाव जरा चांगली ठेवत जाऊ. काय आमच्या वेळेस नावं असायचे महाराज, दगडू पाटील, भिका पाटील, किसल पाटील, नामदेव पाटील, एकालाही जमीन नाही, अख्खं गाव पाटील. आणि बायांची नावं आमच्या वेळेस लय भारी राहायची, चंद्रभागाबाई, यमुनाबाई, गंगूबाई. घरात प्यायला पाणी नाही, अख्ख्या नद्या घरात. बंगलेवाल्याचे गेट पुढे भिकारी गेले होते. बंगलेवाले बेवड होतं. तो भिकारी म्हणला बाहेर निघ, जर गेट मध्ये दिसलं तर तंगड्या तोडीन. तो भिकारी म्हणला मी असाच होतो.
अरे तू तरी तंगड्या तोडितो, पण मी पोत्यात घालून भिकारी हाणीत होतो. आता माझ्या हे दिवस आले हे तुला सांगाय आलो. इंग्लिश मिडियमचे चेहरे दरिद्री असतात, शिमीचे चेहरे थोडे बरे असतात. मराठी मीडियम फ्रेश, खाऊन पिऊन सुखी. तुम्हाला लोक बळच पुरी देत होती तेव्हा तुम्ही लय फुगीर, तुम्हाला ती घमेंड. मग तुम्ही तेव्हा पाहुण्यांना काय म्हणायचे? तुम्ही कुठं, आम्ही कुठं, हे कसं शक्य आहे? तुमची जमीन आणि आमचा उकिरडा सारखाच. आता कशी जिरली? आता बळच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग परत बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला टच नको आणि धक्का नको, तू यंदा नकोस.
वीस वर्ष आपण पोरगी सांभाळली, पोरगी नवऱ्याच्या घरी जाताना रडत सुद्धा नाही, सनाट निघते फुलाच्या गाडी करून, उलटी बापाला अशी हात करते, असे जापते पेडा.
दोन दारुडे रस्त्यानं वलगडत निघले, प्युअर बेवडे. त्यातला एक बेवडा म्हणला मी मुख्यमंत्री होणार, बेवडा मुख्यमंत्री होणार म्हणला मी. दुसऱ्याने त्याच्या खाटकन ठेवून दिली, म्हणला काय तू होऊ शकत नाही. म्हणला का? मी जर राजीनामाच देत नाही. आता काय बोलायचं?